आजच्या निवडणुकीमुळे निश्चितच माननीय आमदार योगेशदादा कदम आणि आपले माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामार्फत आपण दापोलीचा जो कुठलेला विकास होता दोन वर्षामध्ये तो नक्कीच आपण आता सगळ्यांना दाखवून देऊ की काय विकास असतो जो कुंटलेला विकास आहे तो आपण शिवसेना परिवार आणि आपल्या वरदास्त माननीय योगेशदादा कदम आणि मुख्यमंत्री यांच्या हस्ते यांच्याकडून आपण नक्कीच करून घेऊ